शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मेजर महेंद्र सोनवणे मित्र परिवाराच्या वतीनं शिर्डीच्या साईबाबांच्या पावनभूमी नगरीत SMBT hospital Ghoti यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या महाआरोग्य मोफत तपासणी शिबिरात 1500 ते 2000 रुग्णांवर मोफत उपचार करण्यात आले. तसेच आधार रक्तपेढीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 100पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान हे श्रेष्ठदान आहे असं मानून रक्तदान करत आपला हक्क बजावला. या उपक्रमासाठी major Mahendra Sonawane, doctor Nandkumar Godge, Vikas Pawar, uncle Pawar, Pratik Shirsat, Mahesh Ghare, Ramnath Borade, Shankar Singar, Somnath Dighe, Santosh Dighe, Sharad Bhagwat, Sachin Dighe, Abhay Hase, Avinash Satpute, advocate Avinash Godge, Kishor Sonawane, Pramod Kulat, Mukund Singar, Balasaheb Sonawane, Sunny Wagh, Lakhan Bhagat, Sanjay Chhallare, Yogesh Khemnar, advocate Amal Borade, Rohit Waghchaure, Machhindra Dhumal, Swadesh ग्रुपचे बाळासाहेब देशमाने, इरफान शेख, गुफरान बेग, जयराम कदम, अशोक सातपुते, अमर कतारी, ॲडव्होकेट साळगट, गंगाधर रहाणे, नानासाहेब जवरे, मच्छिंद्र दिघे, सुहास वहाडणे, हरिभक्तपरायण भोर महाराज, पुंडलिक बावके, नाना बावके, साई अर्पण फाउंडेशनच्या सरस्वती वाकचौरे, पूजा वाकचौरे, स्मिता वाघ, श्वेता भामरे, सचिन बडदे, शिवसेना नेत्या अभिनेत्री दीपाली सय्यद, साईसंगम हॉटेलचे संदीप सोनवणे, गोकुळ रहाणे आदींसह राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील विविध मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मनोगत व्यक्त केलं.
दरवर्षीप्रमाणे आपण हा वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवतो, त्याच पद्धतीने आज आहे. त्याला कुठल्या प्रकारचं म्हणजे असं स्कोप की ज्याच्यातून मला काही फार थाट वाट मुळीच आवडत नाही. साधं सरळ जीवन पद्धती हा माझा स्थायी भाव आहे, स्वभाव आहे. तर या निमित्तानं तुमच्या भेटी व्हाव्या, माझ्याकडनं देखील काही तुमच्यासाठी व्हावं, कुटुंबासाठी व्हावं, नातेवाईकांसाठी व्हावं. या निमित्तानं नातेवाईक सगळे येतात, मित्र येतात आणि प्रेम करणारी सारी माणसं आपोआप येतात. तर त्यांचं एक दिवस आपणाची हितगुज व्हावं एवढीच अपेक्षा आहे. त्याच अपेक्षेनं हा ठरलेला वाढदिवस. खरं म्हणजे आज या ठिकाणी अनेक महाराजांना आपण बोलवलं असतं, पण पुन्हा आपले महाराज, गोरेगावचे महाराज भगवान शास्त्री या ठिकाणी आलेले आहेत. श्री हरी महाराज कुरतगाव हे या ठिकाणी आलेले आहेत.
बाळकृष्ण महाराज कारले खुपटी ही सर्व नेवासे तालुक्यातील मंडळी आहे. ही संत मंडळी खास मला शुभेच्छा देण्यासाठी आली नाही, मी असं समजतो मला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे. आणि म्हणून यांचे आशीर्वाद आपण घेऊ आणि लगेच याच्यामध्ये मला तुम्ही भेटायचं आहे, असेल तसं भेटायचं आहे. मला गुच्छ पाहिजे, हार पाहिजे, काहीच नको. तो भेटला तुमच्यावर फोटो काढला तरी मी समाधानी नाही. आणि आपण जे जेवणाची सोय केलेली आहे.
तर मराठी सिने अभिनेत्री दीपाली सय्यद यांनीही याप्रसंगी शुभेच्छा व्यक्त केल्या.
आशीर्वादाने त्याच्यात एवढी शक्ती हो की सगळ्या गोरगरिबांचे जे जे प्रश्न आहेत ते सोडो, एवढी शक्ती त्यांना ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देते आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते.
खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्र, गोणीगाव चौफुला अर्थात रामकृष्ण आश्रम त्या भक्त परिवाराच्या वतीने खूप खूप अत्यंत प्रेमपूर्वक आणि अभिष्ट चिंतनाच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, शिर्डी.